नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय? आजचं आपलं अक्षर आहे ए, एडक्यातला ए बरं का. आणि त्यासाठी आपण इथं वापरलेली आहे एला. एला म्हणजेच वेलची बरं का. हा एक संस्कृत शब्द आहे वेलचीसाठी, एला. तर ही जी वेलची आहे, ज्याला आत्ता मी संस्कृत शब्द सांगितला एला, ही आपण काय करू, आत्ता जेवढी लागणार आहे तेवढीच मी आता थोडीशी भाजून घेणार आहे. अगदी एक 2 मिनिटच परतून घ्यायचं हे. आणि आपण जी वेलची पावडर करतो ना त्यासाठी पण हीच प्रोसेस करायची. आता आपण काय करतोय, वेलची भाजून घेतोय. थोडीशी वेलची भाजली की त्याची आपण पूड करून घेणार आहोत. तर घरगुती किंवा घरामध्ये आपण जी वेलची पूड करतो त्याच्या दोन पद्धती आहेत. साधारण एक तर वेलची आपण कच्ची पण घेऊ शकतो किंवा भाजलेली पण घेऊ शकतो. भाजलेली किंवा कच्ची जी वेलची आहे ती घ्यायची, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, अगदी थोडीशीच बारीक करायची आणि त्यामध्ये साखर घालायची, थोडी साखर. आता समजा तुम्ही एक 10-12 वेलची घेतली असतील तर त्यासाठी एक अर्धी वाटी किंवा पाव वाटी साखर घ्यायची आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटत असेल ते ओबडधोबड आहे तर थोडीशी चाळणीने चाळून घ्यायची, पण शक्यतो साखर घालून जर वेलची आपण बारीक केली तर चाळायची गरज नाही आणि छान अशी पूड ती टिकून राहते. जर तुम्हाला साखर वापरायची नसेल, नुसती वेलचीची पूड करायची असेल तरीही कच्ची वेलची किंवा थोडीशी भाजून घेतली ना तर अगदी सुरेख वास येतो, त्यामुळे थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये डायरेक्ट बारीक करून घ्यायची आहे. थोडीशी चाळली तरीही चालेल किंवा एकदम बारीक फाईन अशी पूड पण आपण मिक्सरमध्ये घरीच करू शकतो. ही भाजलेली वेलची थोडीशी थंड झाली की मिक्सरमध्ये मी आता बारीक करून घेणार आहे. अशीच आता वाटून घ्यायची आहे पहिला. हे बघा, अशी काहीशी ही बारीक होते. आता आपण यातच साखर घालणार आहोत. अगदीच पाव वाटी मी इथं साखर घेतलेली आहे. हे बघा कशी बारीक होते. थोडंसं हात लावून बघायचं आहे, आणखीन थोडीशी बारीक होऊ शकते. आता मी थोडंसं आणखीन फिरवते बरं. आणि हे जे आहे ना, एक सलग फिरवायचं नाही आहे, 2, 4, 5 मिनटं वगैरे असं थोडं थोडं मध्ये मध्ये हलवत राहायचं. नाही तर काय होतं, हे मिक्सर आपण फिरवत असतो ना तेव्हा ते गरम होतं आणि गरमीने साखर अशी ओलसर होऊ शकते. त्यामुळे एक 2-3दाही हलवून घ्यायचे मिक्सरमध्ये फिरवताना. आज ही वेलची वापरून आपण करणार आहोत वेलचीचे श्रीखंड. त्यासाठी मी काय केलेलं आहे, घरीच दूध तापवलं होतं. एक 1.5 लिटर दूध मी तापवलं होतं आणि थोडंसं त्यामध्ये दही घालून रात्री असं विरजण लावून ठेवलं होतं. आणि त्याचं दही झालं की मी ते दही जे आहे ते असं कापडात गुंडाळून ठेवलं होतं आणि व्यवस्थित त्याच्यावर असं दाब ठेवला होता, खलबत्ता ठेवला होता.
जेणेकरून त्यामधलं जे पाणी आहे राहिलेलं ते सगळं निघून जावं. आणि हे जवळजवळ 7 ते 8 तास मी असंच झाकून ठेवलं होतं. आता हे जे दही आहे त्यामध्ये अजिबात असं पाण्याचा अंश जास्ती करून नाही आहे. आणि हे जे दह्यातलं पाणी आहे हे बघा, हे बघू शकता तुम्ही, जे निघालेलं पाणी आहे ते टाकून नाही द्यायचं. सहसा मी हे झाडांनाच घालत असते. तुम्ही काय करता ह्या पाण्याचं वगैरे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही जी वेलची आहे ती थोडीशी भाजून आपण याची अशी पूड करून घेतलेली आहे. आता या श्रीखंडामध्ये मी थोडंसं केसर पण घालते, पण केसर कसं घालावं जेणेकरून त्याचा रंग उतरेल, तर असं खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे एवढी गच्च वाटी भरून हे दही आपण इथं घेतलेलं आहे, अगदी गच्च वाटी भरून आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेते. ही साखर आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे बघा, हा जो चक्का आहे ना त्यामध्ये आपण साखर घालण्याआधी मी काय करते, एकतर मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घेऊ शकता किंवा असं बारीक चाळणीच्या ह्याच्यामधून आपण असं छान गाळून घेऊया, जेणेकरून मौसूद होईल आपलं श्रीखंड. हे बघा, म्हणजे गुठळ्या पण राहणार नाही त्यामध्ये. जर जास्त प्रमाणात चक्का असेल ना तर असं चाळणीमधून करायला थोडासा वेळ लागतो. त्यावेळेला काय करायचं, पातेल्याला एक पातळ असं कापड बांधायचं पांढरं शुभ्र, आणि छान त्यामध्ये असा चक्का मस्त फिरवायचा, छान असा मौसूद खाली पडतो चक्का. थोडंसंच मी केसर आपण जे कुटून घेतलं होतं ते घालतीये, स्किप केलं तरी चालेल. अर्धी वाटी गच्च भरून इथं साखर घेतलेली आहे, पिठी साखर, ती मिक्स करून घ्यायची आहे. आणि आजच्या रेसिपीमधला सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे वेलची पूड. साधारण एक छोटा चमचा, म्हणजे आपण पाव चमचा जरी म्हणला आपल्या मोठ्या चमच्याने तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं फेटून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं वेलची केसर श्रीखंड तयार आहे. मस्त असं आपलं एला घातलेलं, एला म्हणजेच वेलची घातलेलं श्रीखंड तयार आहे. टेस्ट करून बघूया. सुंदर. मराठी वर्णमालेतील चविष्ट सफरमधील आजचं आपलं अक्षर होतं ए, आणि आपण त्यापासून शब्द निवडला होता एला, जो की संस्कृत शब्द आहे वेलचीसाठी. आपण केलेला आहे ela shrikhand. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही मराठी वर्णमालेची चविष्ट सफर माझ्यासोबत कंटिन्यू करायची असेल आणि तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.